मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागली आहे. अजितदादा पवार आणि भाजपमध्ये सर्वात मोठं राजकीय भूकंप, सर्वात मोठं युद्ध, वाकयुद्धामध्ये अजित पवारांच्या विरोधात भाजप जाणार कोर्टामध्ये. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी बातमी. सध्या देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना फोडलं, त्यानंतर अजित पवारांना फोडून आपल्या भाजपच्या वळचणीला आणून ठेवले. मात्र सध्याची महत्त्वाची अपडेट सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातून येऊ लागली आहे. शिंदे गट ज्या कारणामुळे उद्धव ठाकरेंकडून फुटला तेच कारण सध्या पुढे येऊ लागले. अजित पवारांनी भाजपच्या पुण्यामधील त्यांच्या नेत्यांना अवघा 10% निधी दिला आहे आणि 90% निधी अजित पवारांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला ठेवलेला आहे. याच कारणामुळे सध्या भाजपचे पुण्यातील त्रस्त नेते अजित पवार यांच्या विरोधात कोर्टात जाण्याची भाषा करत आहेत आणि पुढील काही दिवसात अजित पवारांना ते कोर्टात खेचणार असंही त्यांनी वक्तव्य केले. यामुळे या सरकारमध्ये शिंदेसह भाजपला देखील अजित पवारांनी चितपट केले आणि दोघांमध्ये वाकयुद्ध लावून दिले. यामुळे पुढील काही काळामध्ये भाजप अलग होऊन शिंदेगट देखील या सरकारमधून बाहेर पडेल आणि अजित पवार दोघांनाही धक्का देतील. धन्यवाद.